असंच कर.
होय. हे बाई, ती तेलाची कासंदी घे इकडे, ही बघ वरती आहे ती घे.
छोटीवाली.
हा होय, कासंदी बारकी बाय.
आई, भाजी कसली करणार आहे?
कसली आहे बा भाजी? बटाट्याची केली रे. ते सकाळी त्यांनी दो, दो, दोघांनी खाल्ला नाही.
पुढे फरस बी मला नाही आवडत फरस.
अजून भात करायचा आहे.
ही ती आल्यापासून ती आज तिसरा दिवस झाला तरी बटाट्याचे कापं करते आमची माऊ.
ती मेली माफ करून
काल आता काल पण बोलली रात्री मी बटाट्याचे कापं करते.
हम्म.
पण मला भाजी भेटली चांगली.
हा मग ते मी तुला काय बोलली काल? मग ते जाशील म्हटलं पुढे खायला. पागल. काळ्या वाटाण्याचा सांबार आमची काकी करते बघा. काळे वाटाणे
रात्री मग मच्छी तर तळलीस कुठे नाही हा?
भूकच नव्हती. टाकू का मोबाईल?
काय
टाकते आता मोबाईल.
कशाला?
मांडणी घ्यायची डोक्यावर. आईची कढीपत्ते बघ.
तुमच्याकडे ते तिकडं आहे आणतायत कढीपत्ता
तू आठवण केली सांग सांगितलं असं आम्ही आणलेलं असं.
बघ तिचे डबे बघ, चिटोऱ्या.
म्हणून हिच्या इथं मला सगळा हो
पण तिला बरोबर कळतं मी ह्याच्यात हळद ठेवली आहे, मी ह्याच्यामध्ये कढीपत्ता ठेवलाय. आमच्या वेळी लक्षात नाही राहत. मी ट्रान्सपरंट डबे घेते सगळ्या. आम्ही लिहून ठेवतो ह्याच्यात लाल मसाला, ह्याच्यात हळद, हा मसाला टाकलेला आहे.
ती रेसिपी घेते ही करून. हळद बघ, डब्यात भरायला सुद्धा मला वेळ नाही.
कशात आहे ती काढ ना ग. हे बाबू काढ ना त्याच्यात हळद काढ,
लई पे पेटी तशी पिवळी बरणी आहे, त्याच्यातली जागा हळद नको बाय, ती सतरा तिथं हे करीन
हळद भरतो त्याच्यात. बरणी घेऊन इकडे मी भरते.
जा.
जा बरणी घेऊन ये पेटीतली.
गरम मसाला असतो वाटपात माझ्या. जा आता तिच्या तो काय डबा आहे तो आणला फ्रीजमधला वाटपाचा. फ्रीजमध्ये बघ बघ ताक पियाली बाई, सावकाश तो उघडा फ्रीज.
ए, तुला फ्रीज साफ करायला सांगितलंय. हा
हो
घे.
काय केलंय आई?
काळ्या वाटाणा सांबार.
माझा पण दोन महिने फुसलेला नाही फ्रीज. तू तुम्हाला आहे ते हा.
दोन महिने चांगलाच पुसलेला वाटतोय तो.
होय होय, हे बस झालं ना
बस झालं
वाटतं. बाई तिथे ते बरणीवरती मिठाची पिशवी आहे, ते आणि फोडून जरा बरणीत तरी होत. जा तू, मान नको हलव,
ना. तू घेऊन ये, मी ते भरते. तू घेऊन ये सामानचं ठिकाणी.
जा.
काय भांडी झाली तर दे मग.
अगं नाही अजून झाले, थांब.
काय थांब.
भात घालायचं आहे अजून तिचा.
ए पिटी मला ही ही बघ जरा कुकर बघी उघडून मी
कुकर
माऊला सांगते करायला.
कसला कुकर?
खरवस केलाय तो, तुका खाल्लास ते लोकांना देऊ नका.
नको, मी नाही घालत. नाही ती बोलत होती ही वहिनी थोडासा तरी खा.
हा
म्हटलं नको देऊ तिला, गरम आहे तो.
हे घे.
बघ
बरोबर. मी बघ कशी डोक्यावर मारते कुचकी.
बघ बाय.
हां तंबाखू भाजते बघ, असा भाजतो तंबाखू.
मशेरी
मशेरी मशेरी तंबाखू भाजते बघ, असा भाजतो तंबाखू.
मशेरी.
मशेरी मशेरी.